चित्रलोक। श्रोताओं, ये कार्यक्रम आप सुन रहे थे हमारे मुंबई केंद्र से। आइए अब सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मेट्रोत नोकरी लावून देऊ असं सांगून युवकांची दिशाभूल करत पैसे लाटण्याचे अनेक प्रकार उघडकीस येत आहेत. परंतु अशा कुठल्याही पद्धतीनं नागपूर मेट्रोत नोकरी मिळत नसून पदभरती होत असताना त्यासंबंधीची सर्व माहिती महामेट्रोची वेबसाईट आणि प्रतिष्ठित वर्तमानपत्रांमध्ये प्रकाशित केल्या जाते. तरुणांनी अशा भूलथापांना किंवा अफवांना बळी पडू नये असं आवाहन महामेट्रोकडून करण्यात आलं आहे. पेंच प्रकल्पाअंतर्गत निर्माण झालेली पाण्याची तूट भरून काढण्यासाठी आपण सात उपसा सिंचन योजनांना मान्यता दिली आहे. असं असताना या कामाला गती मिळणं अपेक्षित होतं, परंतु लाभधारकांपर्यंत पाणी का पोहोचत नाही असा सवाल महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. नियोजन भवन इथं विविध विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. गावात पाणी पोहोचत नाही याची वस्तुस्थितीदर्शक पाहणी करण्याचे निर्देश त्यांनी सिंचन अधिकाऱ्यांना दिले. यावेळी पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल, मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. नागरिकांसाठी विविध सेवा आणि सुविधा सुलभ पद्धतीने उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयानं व्हॉट्सॲप चॅटबोट क्रमांक जाहीर केला. आज पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते याचं अनौपचारिक उद्घाटन करण्यात आलं. या संवाद सेतू ॲपचा कार्यान्वित करण्यात आलेला क्रमांक असा आहे आठ सहा सहा नऊ चार नऊ चार नऊ चार चार. या क्रमांकावर नागरिकांना थेट चॅट करता येणार आहे. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसंवादाच्या अध्यक्ष म्हणून बोलताना कुलगुरू प्रोफेसर कुमुद शर्मा म्हणाले की डॉक्टर आंबेडकर मानवतेचे पुरस्कर्ते होते. त्यांनी दिलेली मूल्य आत्मसात करून भक्कम आणि समृद्ध राष्ट्र निर्माण करण्याचं आवाहन त्यांनी केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती निमित्तानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभागात वक्तृत्व स्पर्धा आणि बाबासाहेबांच्या ग्रंथाचं अठरा तास अभ्यास अभियान उद्या दिनांक बारा एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलं आहे. कार्यक्रमाची सांगता चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार असल्याचं विद्यापीठाकडून कळवण्यात आलं आहे. Indian Premier League I P L cricket स्पर्धेत आज चेन्नई इथं चेन्नई सुपर किंग्स आणि कोलकाता नाईट रायडर्स संघात सामना सुरू असून कोलकाता नाईट रायडर्स संघानं नाणेफेक जिंकत गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा चेन्नई सुपर किंग्स संघाच्या चौदा षटकात सहा गडी बाद एकाहत्तर धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.